पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. घरासमोरून दुचाकी आणि ट्रॅक्टरच्या साहित्याची चोरी झाली आहे. ही घटना संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव गावांतर्गत असलेल्या शिदायकवाडी परिसरात मंगळवारी सतरा डिसेंबरला रात्रीच्या सुमारास घडली आहे. शिदायकवाडी परिसरामध्ये सोमनाथ गायकवाड हे आपल्या कुटुंबासोबत राहतात. ते शेती व्यवसाय करतात, तर शेतीला जोडधंदा म्हणून ट्रॅक्टर व्यवसाय करतात. मंगळवारी रात्री त्यांनी आपला ट्रॅक्टर घरासमोरील शेडमध्ये लावला होता. रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी ट्रॅक्टरची बॅटरी, टेप रेकॉर्डर, डिझेलची चोरी केली आहे. त्याचबरोबर शेडमध्ये ठेवलेल्या मकाच्या तीन गोण्याही चोरून नेल्यात.
पान होते बरे ते पानं सुद्धा नेलं तिथे.
मात्र या मकाच्या गोण्या काही अंतरावर नेऊन टाकून दिल्यात. त्याच दरम्यान जवळच राहत असलेले जगदीश धात्रक यांची दुचाकी घराबाहेर उभी होती, त्या दुचाकीचीही चोरी केली आहे, अशी माहिती रामदास गवांदे यांनी दिली.
आज अ, सोमनाथ चंद्रकांत चंद्रकांत गायकवाड याची रात्री काहीतरी एक दीडच्या सुमारात ट्रॅक्टरची बॅटरी, अ, डिझेलचा पाईप चोरून डिझेल, सोयाबीन समजून मकाच्या गोण्या फॉरेस्टात नेऊन टाकल्या आणि त्यांची बाहेरून कडी लावली. इतर परत धोंडीभाऊ जगदीश जगदीश धोंडीभाऊ धात्रक याची मोटरसायकल चोरून नेली. एवढं चोरट्यांचं प्रमाण वाढलं आहे बुवा. शिवारामध्ये किंवा रानामध्ये वस्ती आहे, आपण जगायचं कसं बुवा? हा कंच्या इथून आम्ही जगायचं? आमची एवढीच मागणी राहील, पोलीस प्रशासनाने जेवढं लक्ष देता येईल तेवढं लक्ष देऊन त्यांना पकडावं, नाही तर मग आम्ही जगावं कसं हा मोठा प्रश्न आहे आमच्यामोर. आम्ही एक तर जंगलात राहतो जसं काय रानच्या वस्तीला, असं जर झालं तर कसं होणार मग?
दरम्यान पठार भागात दिवसेंदिवस चोऱ्यांचं सत्र वाढत चाललंय. भुरट्या चोरट्यांचा बंदोबस्त करायला घारगाव पोलिसांना सपशेल अपयश येत आहे, असं वारंवार घडणाऱ्या चोऱ्यांच्या घटनांवरून पाहायला मिळतंय.
कडी लावली होती का?
Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
पान होते बरे ते पानं सुद्धा नेलं तिथे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.